प्रणितीताई शिंदे नूतन खासदार यांना मनपूर्वक अभिनंदन करतो आणि सर्व आमचे महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते, शिवसैनिकांना सर्वांना अभिनंदन करतो प्रथमतः मी, कारण या सर्वसामान्य जनतेने या निवडणूक हातात घेतलं होतं. या भाजपच्या धोरणामुळं, हुकुमशाहीमुळं कंटाळले होते लोक आणि महागाई वाढले होतं, महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, शेतकरी अडचणीत आहेत, युवा वर्ग अडचणीत आहेत, सर्वसामान्य लोक आज अडचणीत आहेत. म्हणून या सर्वसामान्य जनतेने या भाजपला धडा शिकवला आहे आणि या मिंधे सरकारला देखील धडा शिकवलेला आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील महाविकास आघाडी मोठ्या फरकानं विजय होणार, पुन्हा एकदा महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होणार, मी असं ठामपणे आज इथं सांगतो. मी आज.